Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शक्तिपीठ महामार्गावरून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे प्रशासनाकडे शेतकरी आशेने बसले आहेत. शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी सर्व शेतकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आहेत. बैलपोळा हा उत्साहात सर्वत्र साजरा केला जात आहे. बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथील बैलपोळा सण पार्श्वभूमीवर शेतकरी सुहास शहाजी गायकवाड यांनी आपल्या बैलावर शासनाचे लक्ष वेधत आहे. शासनाने सुरू केलेल्या मोजणीला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. त्यामुळे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, धाराशिव या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे यासाठी वेळोवेळी आंदोलन करीत आहेत. मात्र शासन शक्तिपीठ महामार्ग करण्यास राजी आहे. मात्र शेळगावच्या शेतकऱ्यांनी बैलपोळा सणानिमित्त आपल्या बैलावर लिहित शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे, शेती वाचवा बैल वाचवा असा संदेश सरकारला दिला आहे. सरकार आता तरी शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करेल असा विश्वास शेतकऱ्यांना वाटत आहे. हा संदेश दिलेली बैलजोडी सर्वत्र लक्ष वेधत आहे. मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी पूर्ण राज्यभर मराठा योद्धा जरांगे पाटील हे घोंगडी बैठका घेऊन मुंबईला जाण्यासाठी तयारी करत आहेत. त्यांनाच पाठिंबा म्हणून बार्शी तालुक्यामधून डॉक्टर कपिल कोरके तसेच संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आनंद काशीद, युवराज काटे, आनंद कोरके अनेक वैराग भागात घोंगडी बैठका घेऊन मराठा समाजाला एकत्रित करत मुंबईला जाण्यासाठी आवाहन करीत आहेत. असे असताना बैलपोळा सणानिमित्त बैलांवर शेळगाव, हत्तीज, सर्जापूर, तडवळे आदी ठिकाणी सजवलेल्या बैलांवर मराठा योद्धा जरांगे पाटील मुंबई चलो असे बैलांना रंगवले होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.